ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा ग्रामीण विद्यार्थ्यांवर अन्याय, पालकांनी लावलं थेट शाळेला कुलूप. नमस्कार, तुम्ही पाहत आहात LewaJagat YouTube channel. आजची सर्वात धक्कादायक आणि अंतर्मुख करणारी बातमी. मोठे वाघोदा गावातील शाळेला पालकांनी लावलं कुलूप. काय आहे पूर्ण प्रकरण, चला पाहूया. महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून इयत्ता अकरावी प्रवेशासाठी संपूर्ण राज्यभर ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया लागू केली आहे. मात्र या नव्या पद्धतीचा गंभीर फटका ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना बसू लागला आहे. मोठे वाघोदा येथील विज्ञान शाखेतील दहावी उत्तीर्ण मुलींना प्रवेश न मिळाल्याने संतप्त पालकांनी थेट विद्यालयात जाऊन अकरावीच्या वर्गाला कुलूप लावले. गावात अनेक मुली शिक्षणासाठी बाहेर जाऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी शाळेत विज्ञान शाखा सुरू करण्यात आली होती. पण आता त्याच मुली मेरिट लिस्टमुळे प्रवेश मिळवू शकलेल्या नाहीत. पालकांचं म्हणणं आहे की आमची मुलं इथंच शिकली, आम्हाला त्यांना दुसरीकडे पाठवणं शक्य नाही. प्रवेश न मिळाल्यास वर्ग उघडू देणार नाही. या घटनेनंतर संस्थेचे प्रतिनिधी कुलदीप पाटील, पी एल महाजन यांनी समजूत घालण्याचा प्रयत्न केला. सचिव किशोर पाटील यांनी आमदार चंद्रकांत पाटील व गिरीश महाजन यांच्याशी संपर्क साधल्याचे सांगितले. ते म्हणाले, शाळेतील दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे प्रवेश याच विद्यालयात घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पालकांनी मात्र इशारा दिला आहे, आम्ही आमदारांकडे थेट तक्रार करणार, आमच्या मुलांचं शिक्षण वाया जाऊ देणार नाही. या संपूर्ण प्रकरणात शाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि शिक्षकही पालकांच्या मागणीला समर्थन देत आहेत. हे फक्त मोठे वाघोदा नव्हे, तर राज्यभरातील हजारो ग्रामीण पालकांची वेदना आहे. शासनाकडे आमचा ठाम सवाल आहे, ऑनलाईन यंत्रणा ग्रामीण विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना गाडणारी ठरते आहे का? अशीच खरी, स्पष्ट आणि लोकांच्या आवाजातली बातमी पाहत रहा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा आणि मिळवा प्रत्येक बातमीचे अपडेट्स. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.